रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जंगल भ्रमंतीसाठी गेलो असता अचानक आपल्याला सापाचं दर्शन झालं. तर काय होतं की ही जी सह्याद्रीचा जो काय पर्वत आहे, या पर्वतात खूप मोठं जंगल आहे आणि या जंगलामध्ये जेवढं बघल तेवढं कमीच आहे. आपल्या डोळ्यानं जे आपण सुख घेऊ पावसाळ्याच्या दिवसात, एवढं नयनरम्य वातावरण, मनाला सुखवणारा हा सगळा निसर्ग, पाणी, या सगळ्या गोष्टी मनाला खूप समाधान देतात. आणि आम्ही असं फिरतो. हा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचं कारण असं की तुमच्यापर्यंत पण ही सगळं निसर्गाचं रूप पोहोचावं यासाठी हा एक प्रयत्न आहे. तुम्हाला जर आवडलं तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की कुठून तुम्ही हा सगळा निसर्ग पाहताय. झुळझुळीत वाहणारं पाणी, अगदी खूप पक्ष्यांचे आवाज आणि यात मन मनाला खूप समाधान मिळतं आणि शांतता मिळते. तर हा असा हा सह्याद्रीतला खजिना आपण आपल्यासमोर दाखवण्याचा व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. तुम्हाला आवडला तर नक्की हा शेअर करा, इतरांच्यापर्यंतही पोहोचावा आणि पुन्हा हा व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब देखील करा. लाईक केल्यामुळं आम्हाला बरं वाटतं की आपल्याला की आपल्याला जो आपण व्हिडिओ करतो तो इतरांना आवडतो आणि आवडलेल्याचं जे एक समाधान मिळतं ते खूपच छान मिळतं. आणि हा असा हा साप जो आम्हाला अचानक पाहायला मिळाला, हा नाग साप आहे. तर अशा ह्या सापांच्यापासून शेतकऱ्यांना खूप सावध राहावं लागतं. बरेच लोकांना स्नेक बाईट होतात आणि हा देखील निसर्गाचा एक तोटा आहे. पण निसर्गाबरोबर आपल्याला हे सगळं घेऊन चालावं लागेल आणि या सगळ्या गोष्टींच्यात एक खूप आयुष्याचं एक चांगलं शिकण्याजोगं बरंचसं काय याच्यातून आपल्याला धडे मिळतात. अशी निसर्गाची नवीन रूपं पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा आणि एक पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन आपण लवकरात लवकर भेटू. चला तर मग, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.